नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका lakshmichyapavalanni घराघरात पाहिली जाते. मालिकेची कथा आणि कला दोन्ही प्रेक्षकांचे आवडते आहे. या मालिकेत अद्वैत चांदेकर आणि कला चांदेकर ही जोडी प्रेक्षकांची अत्यंत आवडती आहे. त्यांचा राग आणि त्यांचं प्रेम हे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं असतं. मालिकेत अद्वैत चांदेकरची भूमिका साकारणारा अभिनेता अक्षर कोठारी याच्याबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अक्षर कोठारी दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकलेला आहे. अक्षरने चाहत्यांसोबत थेट लग्नाचे फोटो शेअर केलेत. हे फोटो पाहून प्रेक्षकांना सुखद धक्का बसलाय. अद्वैत चांदेकर खऱ्या आयुष्यात दुसऱ्यांदा बोहल्यावर चढला आहे. त्याच्या खऱ्या आयुष्यात त्याची लक्ष्मी त्याला भेटली आहे. त्याने गुपचूप लग्न उरकलं असून त्याचे सुंदर फोटो शेअर केलेत. या लग्न सोहळ्यातील रोमॅन्टिक फोटोंवर चाहत्यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला. तर अक्षर कोठारीची दुसरी पत्नी कोण आहे आणि ती काय करते, चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. अक्षरच्या पत्नीचे नाव सारिका खासनीस असं आहे. ती त्याच्या बालपणाची मैत्रीण आहे. त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करताना वापरलेल्या बचपन का प्यार या हॅशटॅगमधून त्याची बालपणाची मैत्री असल्याचं स्पष्ट होते. सारिकाबद्दल सांगायचं झालं तर ती एक वैज्ञानिक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला lakshmichyapavalanni fame Akshar Kothari आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.